तर बघा आता मी आहे आत्याच्या घरी, तुम्हाला तर सांगितलेलंच. आणि आता ना पप्पांचं आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि आता पप्पा आणि आजोबा तिकडे खाली गेलेत रानात फिरायला, रान हे बघायला. तर मी पण चालली. आणि आत्ताच आत्या खाली गेल्या बघा, गयांना हे पाणी पाजतात. तर बघा इथं घर आहे आणि इथं इतक्या लांब अशा गया ही बांधलेल्या आहेत. तर आत्याने डोक्यावर बादली घेऊन त्यात पाणी घेऊन इतक्या लांब गेल्या. तर घरी शेरडांना वगैरे पाणी पाजलं. आणि इकडं बघा आत्या दाजी म्हणजे नाही का सगळीच, आत्या पण इथेच आहेत आणि दाजी पण इथेच आहेत. तर सगळीच इतके नाही का शेरडण गयानीन लई शेती वगैरे करतात बघा. ह्यांना अदर व्यवसाय काहीच नाही, हीच शेती. ही बघा कसलं हिरवगार इकडं कांदा आहे. आणि आम्ही इकडं देलवडीला आलोय. तर इथंच इतका ह्या भागात ना इतका कांदा आहे ना, लई कांदा आहे बघा. इथं बघून तिकडं कांदाच आहे. आधी कसा आधी ऊस असायचा इकडं तिकडं बघितलं, पण आता सगळीकडे कांदाच आहे. कांद्याचं मार्केट वगैरे असेल काय. तर इकडं ना पाऊस ही पडला ना इकडं सगळं हवा ही भरतं. आणि हवा इथं आत्या तवा तवा तिथं एक गाय आहे, तिला पाणी पाजतात. हे बघा.
गाईला पाणी पाजायला आलेत काय का?
हम्म हां हे बघा. आधी आम्ही मी आत्याच्या घरी असायची ना तेव्हा इकडंच ना इथं एक खाली विहीर आहे. तेव्हा आत्यांना मला ती ही असते नाही आपण गुरांचं म्हणजे नाही का गुरांचं म्हणते काय ते दूध काढलं ते दुधाची टँकी असते का नाही तसली, काय म्हणतात का मम्मी त्याला,
हो की तुझ्याकडे बघतोय. हा ड्रम.
दुधाचं ड्रम असतं का नाही तसलं, तसलं ना माझ्या पाटणीला बनवून आत्याने मला विहिरीत पोहायला शिकवलेलं, पण अजून मला काय पोहायला येत नाही. इकडं आत्या हे का अशी बांधलेली करडं,
ही सगळी विहिरी पतूर गेली ती गाय. होय, यांना लयच भारी बांधलं इकडं.
आत्याने मला तसं पोहायला शिकवलेलं, पण मला काय पोहायला येत नव्हतं. तसलं दुधाचं ड्रम ना पाटणीला बांधलेलं, कारण इकडं सगळ्या गाया ही सगळं लई दूध असते ना, त्यामुळे दुधाचं ड्रम हे असतं. तर तर ही आत्या आहेत बघा,
गहू आता घरचा वाळला सगळा. होय.
घरचा वाळला, इकडला हिरवा गार आहे.
काढायला.
आम्ही यायचो ना इथं तर लय भारी वाटायचं बघा आधी, पण आता सगळंच इथं ही झालं. तर आधी सगळं हिरवगार झाडं हे लय असायची, चिंचेची झाडं हे इकडं सगळं बांधणी असायची, पण आता काहीच नाही बघा. सगळं बांध हे सगळं नीट हे केले ना रानं, त्यामुळे सगळं गेलं. आता फक्त झाडं झुडपच राहिलं तसली असली बघा लिंबन कुठं काय नून बाय नून तसली. इकडं पप्पांचा आवाज येतोय मला. तर बघा इकडं देलवडी, कोण देलवडीचं असलं तर नक्की कमेंट करून सांगा. जिंतीपासून पाच ते सहाच किलोमीटर देलवडी, आम्ही चलत पण येऊ शकतो, लय जवळ आहे. तर आलो लय दिवसात ना, आत्या म्हणली या या, तर चिकन वगैरे केलं. हे बघा दाजीन पप्पा, मी तर यायची बघा इथं नारळ काय सॉरी नारळ म्हणते पेरू ही खायला. इथं नारळ पण होती ह्या साईडला, ही पण आहे बघा काहीतरी. इकडं पप्पा आणि दाजी. बाजार आहे आज, आपल्याला बाजारला जायचंय.
बाजार पाचला.
बाजार पाचला.
पाचला
मामाला आणला कांदा दाखवून माझा.
कांदा आणला का दाखवून?
आणला का?
त्याचा पलीकडे हे असं व्हायचं, त्याचा पलीकडे ह्या इथं बांधाय मध्ये.
होय.
हम्म.
आता कुठं मका
आता मका धावतो की माझी.
मका होय तो पपई.
मामाला
मामू भाच सगळ्या रानात फिरत्यात वाटतंय आता.
आता खालच्या कटात.
मामाला मका धावतो.
माही मामा ती भाचा.
हा मामा बाचू,
हम्म.
<laughs> मामा भाच
मामा बाचू म्हणायचं, मामा बाचू.
हे काय मेथी?
व्हायला का मेथीच दिसती या.
कोणची? हा मी ते मी ते
हा मग मी ओळखलं.
मी ती तिकडे गवारीचे झाड येत.
हे बघा
मी तीच आहे.
अशी मेथी. ही शेणखत ही टाकलेलं इकडं.
त्या दिवशी आलंय ना
हम्म. ऊसन हे लागण केली बाबा. अ थांब, मला शेंगा घावल्या. अयो मम्मी लय दिवसात ना शेंगा बघते ही. हा ही बघा शेंगा, मुगाच्या शेंगा. हे बघा हिरव्या गार आहेत. इकडं मेथी पण येतं, पण मेथीला आता बी आले. तर हे असं रान आहे बघा आत्याचं. शेंगा काढल्या बाबा मी. बघा चार शेंगा घेतल्या आणि चालली आता खाली. इकडं मेथी आहे, इकडं रामफळ वगैरे सगळं आहे मस्तपैकी. मम्मीनं आता गेल्या पुढं, आता मी पण जाते. जेवण केले त्यामुळे पोटांना आग पडल्यावानी झाली, चलती म्हणून. मुगाच्या शेंगा आहेत भरपूर इकडं. बघू आता इथनं आम्हाला जाऊन बाजार करायचा आहे. ऊन झालेलं आहे. अगं मी आणलेलं आहे कवळं, ह्यात बी पण नसते ना. ए मा इधर बी नाही तर ह्याच्यात नाही तर. हम्म हायब्रिड आहे. आता लय खाली आले, घर पार राहिलं बघा तिकडल्या कोपऱ्याला. आणि इथंच माझी शेजारी एक मैत्रीण पण होती, तिच्याकडे पण मी जाऊन आली. आल्या जेवण वगैरे केलं, बसलो थोडं वेळ आणि आता रानात चक्कर टाकायला आलोय. तर इकडं काय केलंय कोण बाबा बाबा केलाय.
राखून उभा राहायला हाय काय ऊन ताण काय? हा चुंबळ नाही ते
डोक्यावर आहे का चुंबळ?
ऊन कसं, पण ती जरा हे झालंय,
मुंडक या. हा मुंडक ती.
मुंडकं होय. दर शेंगा नको मला, खातोच.
औषध मारलंय पण आता
जेवण केलंय आता पोटभर आकाने जेवायला लय घातलं.
हे मका
ऊस मोडून मका केली या.
होय
हम्म आता भरणी
मेथीची भाजी काय
भारी रे, इथं दारी द्यायला भारी.
चांगले, पण औषध मारले.
तांदूळाची भाजी आली ना ताई?
हा तांदूळाची औषध मारले,
होय नको मग. गेल्या बुधवारी बाजारात
औषध
इथं
घेतली होती विकत.
विकत घेतली होती वय.
तिथं आहे बघा पायऱ्यांची विहीर.
हा चिगळाची हाय
चिले चिक बारके चिक
तिथं मी पोहायला शिकत होती पण नाही शिकले
रानात
तांदूळच्या
अजून.
तांदूळसा पण येते पण सगळं
तर
इकडं पण लावले असं राखण.
मोडून.
त्यात गवली असती, पण आता ह्यात औषध मारले, पण पाय ह्याच्या पुढं तिने राहिलेलं मार. ह्यात सकाळी औषध मारलं का रे?
हे त्याच्यामुळे माझे सात सार राहिले तर.
कुठं? हम्म ते
औषध मारायचं
हम्म.
निम्म ऊन निम्मी सावली, लय भ्या वाटतं. बसलात का? माझ्या पोटात आग पडायला लागली, लय भ्या वाटतं बघा. आधी ना आत्या आम्हाला इथनं हो का हीच रस्ता होता, हिथनं असा खालनं असा ओढ्या वाड्याने रस्ता आहे बघा, लय अडचणीचा आहे. आत्याकडेच ना यात्रेला ह्याला, तर आत्या मला असं न्यायच्या, तेव्हा इकडला रस्ता नव्हता, पाऊलवाट होती, तेव्हा इकडून न्यायच्या आत्या. तर ही विहीर आहे, ह्याच्यात मी पोहायचे बघा, तेव्हा फुल भरलेली, ह्याच्यात घोरपडीन हिन होत्या. आता लय खाली गेली, शपथ. तेव्हा लय मासं होतं छोटं छोटं, ह्या ह्या पायरीवर बसून आम्ही ना ह्यात पोहायचो. आता नाही, आता लय खाली गेली. पाणी हे चालू आहे उन्हाळ्यात बघा कसं हाल होतात विहिरींचं. अगं मी पोहायची का नाही तेव्हा ख्या हो ह्याच्यावर बसून पोहायची मी, ड्रम बांधलेला तरी पण ह्याच्यावर बसून पोहायची. आता मग किती खाली गेले.
हम्म, आता उन्हाळा लागायला लागला काय.
हम्म, किती मोठं दगड आहे.
हम्म.
काय हाय का शेंगा? हम्म, हाय का बघा असं थांबलं असं आत्या ना रानात राहतात बघा
पाणी आहे काय आपल्या वणीत?
आपल्यावानीच, सगळं सुनसान आहे. चला आता मी जाते घरी, कारण माझ्या पोटात आग पडायला लागली आणि ऊन पण लागते. तर आता चार्जिंग पण नाही, आज बाजार असल्यामुळं नाही का, म्हणजे जिंतीचा बाजार आहे पण बुधवार असले ना लाईट जाते बघा, लाईट नसते दिवसभर. बुधवारचा दिवसच असतो बघा लाईटीचा, लाईटच नसते.
हे झाड कशाचे आहेत माहितीये का ताई?
नाही माहिती.
याच्यापासून झाड तयार करतात हाय ना ताई?
झाडू होय हे बघा झाडूचं.
हा
आणि चंदन आहे काय
हा, चंदन आहे.
बाबा?
हं?
चंदन
हे नेऊ काय विकायला?
पुष्पा पुष्पा आठवला तिला.
काय पप्पा काय चंदन तस्कर आहे का काय?
हॅलो
कसलं चंदन नाही ग ताई ते, आपलं साधं आहे ते.
मग साधा हा दिसतंय की काय ह्याच्यात, हे तर काय होल घेतलंय पण काहीच नाही, काय पांढरं लागलंय.
नाही, काहीच नाही, पांढरे आपलं हाय साधं आहे.
आपल्याला काय नॉर्मल झाड आहे,
हा तो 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 त्याला पण होल घेतलं या.
काय आपल्याला लाल चंदन पाहिजे.
त्याला पण हा लाल चंदन पाहिजे म्हणतात पप्पा.
हा, लाल नाही.
ऐक, आम्ही सांगवीला गेलतो ना तेव्हा एक झाड दिसलेलं, मामाने त्याच्या बी खाल्लेल्या.
लाल चंदन पाहिजे.
अगं असल्याच्याच होत्या ती, आम्ही खायचो लहानपणी सांगवीला.
ती वेगळं चंदन आहे, ही
होय ताई,
सांगवीला आम्ही राहिलेलो आहे ना.
साधं चंदन.
ए ताई, आपल्याला कसं चंदन पाहिजे?
हा
लाल चंदन.
हा ना,
हा,
ते बी कसं किती पाहिजे? टरक भरून.
टरक भरून, आणि त्या विहिरीत टरक ठेवायची.
तर भरून.
कोणच्या?
ठेवायची.
एकदाच लघुपती. एकदाच लखोपती.
तर चला आता मी व्हिडिओला करते एंड आणि जाते आता घरी. तर बाय.